नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the Kaizen Policebharti PYQ सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी आज या ठिकाणी आपण महाराष्ट्र पोलीस भरती शिपाईसाठी या ठिकाणी शब्दसंग्रह याच्यामध्ये समानार्थी शब्द, विरोधार्थी शब्द, शब्दसमूह, म्हणी, वाक्यप्रचार, अलंकार या मिक्स सिरीजमध्ये आपण या ठिकाणी घेणार आहोत की तुम्हाला मॅक्झिमम 5, 6, 7 असं फिक्स काही एवढं नसतं तुम्हाला, तरी बी मॅक्झिमम बघायला गेलं तरी 5-6 मार्क जर फिक्स सिलेबसला त्यांनी धरून केलं तर किती येतात, 5-6 मार्क तुम्हाला या ठिकाणी शब्दसंग्रह येतात. लक्षात घ्या. या ठिकाणी हा सराव प्रश्न संच या ठिकाणी भाग 1 असणार आहे. लक्षात घ्या. अत्यंत महत्त्वाचं आहे की जे काही इतर स्पर्धा परीक्षा आहेत त्याला झालेले जे काही आपण PYQ या ठिकाणी घेतले आहेत, लक्षात घ्या, त्याचे पूर्णतः विश्लेषण, संपूर्ण विश्लेषण या ठिकाणी घेणार आहोत. लक्षात घ्या. तर चला बघूया या ठिकाणी पहिला प्रश्न. या ठिकाणी घरावर तुळशीपत्र ठेवणे, बा घरावर तुळशीपत्र ठेवणे या वाक्यप्रचार ठिकाणी विचारलं तुम्हाला. बा पहिला नसती बारीक चौकशी करणे, दुसरा घरादाराची आशा सोडणे, तिसरा स्वतःची चूक दुसऱ्याच्या माथी मारणे आणि काय मूर्खपणाचे कृत्य या ठिकाणी करणे. कुठले घरावर तुळशीपत्र ठेवणे आणि काय करणे, घरादाराची आशा सोडणे या ठिकाणी तुमचा वाक्यप्रचार हा तुमचा बरोबर असेल. लक्षात घ्या. एक्सप्लेनेशन बघा, तुळशीपत्र ठेवणे म्हणजेच काय, आशा सोडणे, म्हणजे घरादाराची आशा सोडणे. नेक्स्ट बघा ठिकाणी नम्रता या शब्दाचा विरोधार्थी शब्द बघा काय दिला, लवचिकता, अभागी, उद्धटपणा आणि काय कमनशिबी असं दिले. काय असेल तुमचा नम्रतेचं काय, नम्रपणे वागणे आणि काय उद्धटपणे वागणे असं असतं. तुमचा 3 नंबर या ठिकाणी प्रश्न बरोबर उत्तर असेल. एक्सप्लेनेशन बघा पुढं, नम्रता, उद्धटपणा, नंतर नशीबवान, कमनशिबी, भागीचं अभागी असं एक्सप्लेनेशन, ताथरटाचं काही लवचिकता असं येईल. लक्षात घ्या. या ठिकाणी जे अत्यंत महत्त्वाचं जे काही प्रश्नसंच आपण घेत आहोत आणि पूर्णतः काय या ठिकाणी संपूर्ण एक्सप्लेनेशन सुद्धा या ठिकाणी तुम्हाला असेल. बघा पुढं या ठिकाणी वाक्यप्रचार, पुढील वाक्यप्रचारचा योग्य वाक्यात उपयोग केलेला पर्याय निवडा. बा सळो की पळो करून सोडणे. पहिला बा या ठिकाणी सांगलीत पूर आल्याच्या बातम्या वाचून मुलाच्या काळजीने मालतीबाईला सळो की पळो झाले. बा सळो की पळो असं होईल का, मुलाच्या काळजीने काय होते बा, सांगलीत पूर आल्यामुळं काय झालं त्यांनी म्हटलं, त्यांनी काळजीने मालतीबाई सळो की पळो केले असं होईल का, येणार नाही. पुढं मुलाने चांगले शिक्षण मिळावे म्हणून सखारामने सळो की पळो करून मुलांना वाढवले. चांगले शिक्षणासाठी येईल का असं, बा सळो की पळो करून सोडणे हे सुद्धा येणार नाही. नेक्स्ट बा घरभर झालेल्या उंदराने आम्हाला सळो की, या ठिकाणी तुमचा हा उत्तर सुद्धा येऊ शकतो. बा झालेल्या उंदराने काय केलं, सळो की पळो करून या ठिकाणी सोडलं होतं. लक्षात घ्या. काश्मीरचा सर्व सुंदर सर्वांग सुंदर असेल का, थोडं वाक्य सेंटेन्स सुद्धा या ठिकाणी बघ जाऊन तेच त्या ठिकाणी एलिमिनेशन लगेच करत जावं. लक्षात घ्या. एलिमिनेशन टेक्निक सुद्धा या ठिकाणी म्हणजे पर्याय कट पद्धत असते. लक्षात घ्या की तुम्ही उत्तरापर्यंत तुम्ही आरामशीर या ठिकाणी पोहोचू शकता. पर्याय कट पद्धत असते. लक्षात घ्या या ठिकाणी हे MPSC मध्ये वापरली जाते बऱ्यापैकी.
बा ठिकाणी म्हणतो उत्तर उत्तर कुठलं असेल बा ठिकाणी? सळो की पळो करणे म्हणजे काय? त्रास देणे. लक्षात आलं लक्षात? सळो की पळो करून सोडणे म्हणजे काय? त्रास देणे. चला नेक्स्ट. पुढे पहा ठिकाणी केसाने गळा कापणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ असलेला पर्याय निवडा. केसाने गळा कापणे म्हणजे योग्य अर्थ विचारलाय. प्रश्न सुद्धा काय विचारलाय काय नाही सुद्धा व्यवस्थित तुम्ही वाचणे गरजेचे आहे ठिकाणी बघा. पहिला दुसऱ्याचे नुकसान करणे, पहिला प्रश्न दुसऱ्याचे नुकसान करणे, दुसरा दुसऱ्याला फसवणे, विश्वास, तिसरा बघा विश्वासास पात्र नसणे आणि विश्वासघात करणे. केसाने गळा कापणे म्हणजे काय त्या ठिकाणी बघा विश्वासघात करणे. जवळचा व्यक्ती असं काय करू शकतो, आपला विश्वासघात करू शकतो की गळा सुद्धा कापलेला पळू देत नाही, त्याचा अर्थ होतो असा. बघा केसाने गळा कापणे नंतर म्हणजे काय विश्वासघात करणे. खाली टीम बघा विसंगत शब्द ओळखा. बघा ईर्ष्या, इच्छा, असूया आणि मत्सर असे काय दिले वेगवेगळे तुम्हाला शब्द दिले, त्यातला विसंगत म्हणजे वेगळा शब्द असं ओळखा म्हणून सांगितलं. बघा एखादा मत्सर, ईर्ष्या नंतर असूया या ठिकाणी काय तुमचे हे शब्द सारखे राहते. इच्छा तुमचा एखादी इच्छा असते, इच्छा या ठिकाणी विसंगत तुमचा शब्द येईल लक्षात घ्या. 4 नंबर तुमचं उत्तर बरोबर असेल. पुढे पहा ठिकाणी फुल शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. किंकर, किंकर म्हणजे काय असतं या ठिकाणी शब्द काय दिले, काकण, बांगड्या, काकणला बांगड्या सुद्धा म्हणतो, अद्रक, नंतर काय दास, किंकरला काय ठिकाणी दास येईल, दास म्हणजे नोकर सुद्धा असतो लक्षात. पुढे बघा समानार्थी शब्द दास, नोकर, सेवक आणि काय अनुचर. अनुचर सुद्धा महत्वाचा आहे लक्षात ठेवा वेगळा. दासला नोकर, सेवक सुद्धा असे म्हणतात, त्यालाच काय किंकरला समानार्थी शब्द हे आहेत. पुढे पहा ठिकाणी समानार्थी म्हण ओळखा विचारले, काय समानार्थी म्हण ओळखा. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, खाऊन जाणे तरी पचवून जाणे, येईल काय ठिकाणी येणार नाही. बुडत्याचा पाय खोलात हा सुद्धा येणार नाही ठिकाणी बघा. पी हळद आणि उगरी म्हणजे काय उतावळपणा असणे, लगेच लगेच आपण म्हणत नाही कधी कधी पी हळदन होगोरी असं म्हणतो, लगेच हळद लावतो पण तुला लयच एवढं फास्ट जर गोरवायचं तर काय म्हणतो डायरेक्ट हळदच पी आणि होगोरी असं म्हणतो म्हणाही. जशी कुडी तशी पुडी तसं येणार म्हणजे आई बापाप्रमाणे मुली असतात लक्षात, त्यामुळे काय तुमचं येणार नाही ते कुठलं 3 नंबर उत्तर तुमचं बरोबर असेल लक्षात घ्या. एक्सप्लेनेशन बघा ते पुढं. उतावळा नवरा काय दिले ठिकाणी बघा, उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, तर काय उतावळीपणाने काय करणे, मूर्खासारखे ठिकाणी वर्णन करणे, म्हणजे याला दुसरं काय म्हणतात ते पी हळद आणि हो गोरी. खाऊन जाणे तरी पचवून जाणे म्हणजे काय धाडसाने कृती करणारा चांगले वाईट परिणाम भोगायला तयार असतो लक्षात, म्हणजे काय खाऊ जाणे तरी पचवू जाणे. तर तिसरं बघा या ठिकाणी बुडत्याचा पाय खोलात, काय म्हणतात बुडत्याचा पाय खोलात म्हणजे काय ज्याची अधोगती होते त्यावर अधिक संकटे येतात.
त्या बुडत्या पाय खोलात म्हणजे ज्याच्या अधोगती होऊ लागते त्याच्याच काय होतं, अधिक अजून जास्त संकट म्हणजे तो अधिक अडचणीत जातो. लक्षात घ्या. पुढे या ठिकाणी बघा, पी हळद आणि होगरी म्हणजे काय, कोणत्या गोष्टीचा उतावळेपणा या ठिकाणी दाखवून लक्षात घ्या, त्याचा अर्थ झाला. पुढे पाय ठिकाणी शाश्वत या शब्दाचा विरोधार्थी शब्द बघा. आपण मिक्स सिरीज मध्ये घेतलीत की तुम्हाला जास्त व्हिडिओ सुद्धा बघताना या ठिकाणी काय जास्त कंटाळा किंवा तुम्ही बोर होणार नाही. पहा, शाश्वत म्हणजे काय असतं बघा, शाश्वत म्हणजे काय असतं, अनंतकाल टिकणार असतं. लक्षात घ्या, काय अनंतकाल टिकणार असतं. म्हणजे चिरकाल सुद्धा काय असतं, जास्त काळ टिकणार, चिराव सुद्धा जास्त काळ टिकणार असतं, नंतर चिरंतन सुद्धा काय असतं, जास्त काळ टिकणार या ठिकाणी असतं. लक्षात. त्यातलं कुठलाही तुमचा शाश्वतला अशाश्वत या ठिकाणी शब्द वापरला याच्यावरून सुद्धा तुम्ही उत्तर काढू शकता. विरोधार्थी शब्द कुठला हे असेल तुमचा लक्षात. 3 नंबर, शाश्वतला कुठलाही अशाश्वत, चिरकालला काय अल्पकाळ म्हणजे थोड्या काळासाठी, चिरकाल म्हणजे जास्त काळासाठी असतं, निरंतर म्हणजे काय असतं जास्त काळ, क्वचित म्हणजे थोड्या वेळासाठी असतं, अधूनमधून कधी कधी तर म्हणजे क्वचितच असं, ते अर्थ झाला लक्षात घ्या. पुढे पाहा ठिकाणी दुःखी अवस्थेत एखाद्याला आणखी दुःख देणे या अर्थाचा योग्य वाक्यप्रचार कोणता? काय स्वर्ग दोन बोटे उरणे, काय स्वर्ग दोन बोटे उरणे, जीवाचे रान करणे, नेक्स्ट बा जपमाळ ओढणे, नंतर चौथा कुठला आला या ठिकाणी बघा तुमचा जखमेवर मीठ चोळणे, जखमेवर मीठ चोळणे. कुठला उत्तर तुमच्या ठिकाणी बघा, दुःखी अवस्थेत एखाद्याला आणखी दुःख देणे म्हणजे काय, जखम झाली असेल जखमेवर अजून काय करणे या ठिकाणी मीठ चोळतो, म्हणजे काय करतो अजून तो त्याचं दुःख वाढवतो. मग तो 4 नंबर तुमचं उत्तर बरोबर असेल या ठिकाणी. दोन बोटे स्वर्ग उरणे म्हणजे काय असते, गर्वाने या ठिकाणी फुलून जाणे, की आपण यशाच्या जवळ पोहोचलोय असं. जीवाचे रान करणे म्हणजे काय असते, खूप काय करणे, खूप मेहनत घेणे, परिश्रम करणे किंवा कष्ट करणे सुद्धा असं वेगवेगळे येतील या ठिकाणी बघा. कष्ट करणे, दुसरं कुठलं परिश्रम करणे सुद्धा असं या ठिकाणी येतील लक्षात. जपमाळ ओढणे म्हणजे एखाद्या गोष्टीचा या ठिकाणी ध्यास घेणे लक्षात घ्या. समजा तुम्ही पोलीस भरती करताय तर काय होतं त्याचा ते काय ध्यास करणे, सतत त्याचं काय लक्षात तुम्ही त्या गोष्टी सतत तुमच्या असल्या पाहिजेत, म्हणजे जपमाळ करत बसणे. पुढे या ठिकाणी कृपण, कृपण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी काय असतो बघा, पुढीलपैकी कुठला पर्याय दिले त्यांनी, कंजूस, पहिला कंजूस दिलाय, दुसरा काय शापित, शापित, लोभी, उदार, असे शापित येणार नाही, शापित केलं हे केलं, लोभी. ठीक आहे. कृपण, कृपण म्हणजे काय असते, म्हणजे विरुद्धार्थी शब्द कुठला विचारला तुम्हाला या ठिकाणी, उदार विचारलाय. ठीक आहे. कृपणला शब्दा विरोधार्थी शब्द कुठल्या ठिकाणी उदार, म्हणजे 4 नंबर तुमच्या ठिकाणी असेल लक्षात. कृपण म्हणजे काय असते ठिकाणी बघा, कंजूस, कंजूस सुद्धा असतो. कृपण म्हणजे काय असतं ठिकाणी उदार सुद्धा असतो लक्षात. त्यांनी त्यावेळेस काय दिलं तिकडे उदार हा ते उत्तर बरोबर दिलं लक्षात. पुढे बाय ठिकाणी लोभी, निर्लोभी काय दिले, लोभीलाच काय म्हणतात, निर्लोभी असं म्हणतात. शाप म्हणजे काय असतो, त्याला वरदान सुद्धा दिलं म्हणजे विरोधार्थी झालं. पुढे पाय ठिकाणी जीव टांगणीला लागणे, काय जीव टांगणीला लागणे म्हणजे काय असं वाक्यप्रचार विचारलाय, चिंताग्रस्त होणे, खूप कष्ट करणे, नंतर उतावीळ होणे, नंतर जीवावर उदार होणे, असे 4 तुम्हाला पर्याय दिले. त्याचा कुठला असेल बघा तुमचा जीव टांगणी लागणे म्हणजे काय असेल, चिंताग्रस्त या ठिकाणी एखाद्या गोष्ट चिंता लागणे, चिंतेने या ठिकाणी काय ग्रस्त होणे व्यक्ती.
जीव टांगणी लागणे म्हणजे चिंताग्रस्त होणे. जीवावर उदार होणे म्हणजे काय? प्राण देण्यास तयार होणे. लक्षात घ्या, प्राण देण्यास तयार होणे. नामदेवने आपला चष्मा घरभर शोधला, शेवटी तो त्याच्या डोक्यावरच सापडला. म्हणतात ना, आपलेच दात आपले ओठ येणार नाही. बघा, नामदेवने आपला चष्मा घरभर शोधला पण तो कुठं, तो त्याच्या डोक्यावर सापडला, मग त्याजवळच होता. काकेत वळसा आणि गावभर, बरोबर, अशा प्रकारे. आपलेच दात आपले ओठ बघा ठिकाणी. नाव मोठं लक्षण कुठे हे सुद्धा येणार नाही. दृष्टी आड सृष्टी हे सुद्धा येणार नाही. बघा, काकेत वळसा, काकेत वळसा नाही, काय असतं बा, काकेत कळसा आणि गावाला वळसा. असं तुम्हाला काय करते त्यांनी की तुम्हाला गाळलेल्या जागेमध्ये सुद्धा असं विचारतील, काकेत खालीपैकी म्हण दिलेले ते पूर्ण करा, असं सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारतील. त्यावेळेस काय, काकेत डॅश गावाला वळसा, काकेत काय असणार, कळसा. लक्ष द्या, काकेत कळसा आणि गावाला वळसा मारतो. लक्ष, वळ मारत नाही असं गावाला, असं पूर्ण काकेत इथं जाईल अशा प्रकारे. बघा, पहिला एक्सप्लेनेशन बघा ठिकाणी. आपलेच दात आपले होठ म्हणजे काय, आपल्या आप्तजनाने काय केलेले चुका उघड न करता काय केले, पांघरून घालणे, त्या लक्षात घ्या. आपल्या जवळची व्यक्ती असतो तो असं चुका उघड न करता काय पांघरून घालणे. नाव मोठे लक्षण खोटे म्हणजे काय, कमी प्रतीचे कर्तव्य या ठिकाणी असणे. काय, कमी प्रतीचे कर्तव्य असणे. नेक्स्ट वा, दृष्टीआड सृष्टी काय ठिकाणी काय दिले, आपल्या नजरेआड जे चालते त्याकडे काय दुर्लक्ष करणे. दृष्टीआड सृष्टी, लक्षात घ्या, दुर्लक्ष करणे. पुढचा पॉईंट आहे बघा, हात टेकणे या वाक्यप्रचाराचा अचूक अर्थ कुठला? हात टेकणे अचूक अर्थ म्हणजे, अचूक म्हणजे काय असते लक्ष, हे सुद्धा लक्षात येत नाही. अचूक म्हणजे काय असतं, बरोबर विचारलेला आहे तुम्हाला, बरोबर कुठला विचारले. हात टेकणे वरचढ होणे असेल का? नाही. निरुपाय होणे असेल का? बघा ठिकाणी पुन्हा संकटाशी लढा देणे असेल का तुमचं? नंतर ढवळाढवळ करणे असेल का तुमचं? बघा ढवळाढवळ एखाद्यामध्ये करणे येणार नाही. संकटाशी लढा देणे येणार नाही. काय निरुपाय होणे, काय हात टेकणे, बरोबर. एखाद्याला आपलं काय होतं, एखाद्याला श्रीमंत व्यक्ती असतो, काय बरं आपल्याला पैशाची गरज पडते, काय होतं आपण हात टेकतो, निरुपाय होतो की आपण त्यापुढे याचना करायला लागतो पैशासाठी. बघा निरुपाय होतो, काही पर्याय राहत नाही आपल्यापाशी, असं कधी कधी परिस्थिती येते. पण त्यालाच काय म्हणतात, हात टेकणे म्हणजे काय, निरुपाय होतो मदत मागण्यासाठी. आपण काय त्याला असं असं मध्ये सुद्धा मागायचं, तर पण काय अशी परिस्थिती येते, काय होतं आपण निरुपाय होतो, त्याला मदत मागतो, म्हणजे काय आपले हात टेकतो, असं झालं. आणि प्रत्येकाला अनुकूल परिस्थिती येतेच या अर्थाची म्हण ओळखा. अनुकूल परिस्थिती येते. गाड्याबरोबर नळ्याची यात्रा हे सुद्धा येणार नाही बघा ठिकाणी. खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी हे येणार नाही. 4 दिवस सासूची 4 दिवस सुनेची, म्हणजे प्रत्येकाला अनुकूल परिस्थिती येतेच, म्हणजे कुठला असेल 3 नंबर तुमच्या ठिकाणी उत्तर बरोबर असेल लक्षात. एलिमिनेशन टेक्निक वापरत चला, तुम्हाला काय होते, तुम्ही जर फुलीवर मारली असेल तर आपल्याला समस्या ते उत्तर नाही, म्हणजे कुठं ना कुठं आपण सारांश कुठं ना कुठं वाचलेला असतो, ते गोष्टी त्या होतात ते आपल्याला लगेच समजतं लक्षात. तर घरोघरी माती चुली येईल का? नाही येणार, कारण काय पळसाला पाणी तेच प्रत्येक ठिकाणी परिस्थिती काय सारखी असते त्याचा अर्थ होतो. त्यामुळे एलिमिनेशन असं यूज करायचा, 100% तुम्हाला फायदा होईल पोलीस भरतीमध्ये. गड्याबरोबर नळ्याची यात्रा. काय? गड्याबरोबर नळ्याची यात्रा. मोठ्या लोकांबरोबर आश्रिताचाही फायदा होतो. काय ठिकाणी होतो बघा, गड्याबरोबर काय होतं? नळ्याची यात्रा म्हणजे काय? मोठ्या लोकांबरोबर आश्रिताचाही, ती आश्रयासाठी जे लोक राहिले त्यांचा सुद्धा काय ठिकाणी फायदा, म्हणजे मोठ्या लोकांवर गरिबांचा सुद्धा फायदा होतो असं म्हणायचं. बघा, खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी, याचा अर्थ बघा ठिकाणी असेल तर चैन नाही तर उपवास. पुढचं वाटी घरोघरी मात्या चुलीमध्ये सगळीकडे समान परिस्थिती असते, म्हणजे पळसाला पाणी तीन असं म्हणतात. या ठिकाणी पाताळ यंत्री या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय आहे विचारले. काय? पाताळ यंत्री या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय आहे याच्या विचारले. अर्थ समजून न घेता पाठांतर करणारा, कारस्थान करणारा, नंतर काय दुसऱ्याची चूक स्वतःवर ओढून घेणारा आणि कसलीही पारख नसलेला, असं वेगवेगळे दिलेत या ठिकाणी. तर अर्थ समजून न घेणारा म्हणजे पाठांतर करणारा ठिकाणी. पाताळ यंत्र विचारलंय तुमचं काय अलंकारिक शब्द विचारलाय. काय अलंकारिक शब्द म्हणजे काय? पहिला येणार नाही. दुसरं काय कारस्थान करणार म्हणजे काय? पाताळ यंत्रीच म्हणजे काय असतो ठिकाणी बघा, कारस्थानी असतो लक्षात. याच्यावर तुम्हाला ठिकाणी प्रश्न विचारलेला होता लक्षात घ्या. तर दुसरे चूक स्वतः ओढून घेणार येणार नाही. कसलीही पारख नसलेला म्हणजे काय असतो तो गाजर पारखी असतो. कसला? गाजर पारखी म्हणजे कसली पारख नसलेला व्यक्ती लक्षात घ्या. पुढे पाहते त्यांनी वारा या शब्दाचा ठिकाणी समानार्थी शब्द नसलेला विचारला त्यांनी, समानार्थी नसलेला बघा शब्द सुद्धा वाचताना व्यवस्थित त्या ठिकाणी प्रश्न वाचला पाहिजे तुम्ही लक्षात घ्या. जे नवीन विद्यार्थी असतील पोलीस भरतीमध्ये खास करून, तेव्हा आपण एकदम स्लो मध्ये काय लेक्चर घेतोय आणि जे काही नवीन असेल त्यांना ज्याला फास्ट रिव्हिजन पाहिजे त्यांनी काय करा, तुम्ही तुमच्या जे काही स्पीड असतं स्पीड सुद्धा तुम्ही ठिकाणी काय वाढवून ते लेक्चर बघू शकता, एकने 1.25ने किंवा 1.5ने असं बघू शकता फास्ट रिव्हिजनसाठी. जे नवीन विद्यार्थ्यांनी ॲज पर तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही बघू शकता रिक्वायरमेंटनुसार. वारा या शब्दाचा समानार्थी शब्द नसलेल्या ठिकाणी पर्याय ओळखा असं विचारलं बघा. अनिल, पवन, समीरण या ठिकाणी येईल. सलील या ठिकाणी येईल का? सलील नसते, सलील म्हणजे पाणी असते लक्षात, पाणी काय, त्यामुळे तुमच्या ठिकाणी काय एलिमिनेशन या ठिकाणी होईल लक्षात घ्या. या ठिकाणी लक्षात, अनिल म्हणजे वारा, अनिल म्हणजे पवन, अनिल म्हणजे समीरण म्हणजे वारा असतो लक्षात. असं सुद्धा काय वाचताना असं वाचायचं कसं, वारा म्हणजे अनिल, वारा म्हणजे पवन, वारा म्हणजे समीरण, अशा प्रकारे वाचन ठेवा म्हणजे ते लक्षात राहील तुमचं. तर वारा तर एखादा शब्द आपल्याला चांगल्या प्रकारे माहित असतो, पुढचं माहित असतं, त्यामुळे त्याला ते जोडून असं वाचत चला. वारा म्हणजे अनिल, वारा म्हणजे पवन, वारा म्हणजे समीरण, वारा म्हणजे गंधवाहू, वारा म्हणजे या ठिकाणी काय पवन, पवन म्हणजे हनुमान असतं बरोबर. पवन पुत्र हनुमान यांनी काय दिलं ते पवन देव होते, त्यांनी काय दिलं त्यांना वरदान दिलं वाऱ्याच्या वेगासारखं जाण्यासाठी, त्यामुळे ते पवन सुद्धा असं लक्षात ठेवा तुम्ही, पवन महत्वाचं आहे. समीर सुद्धा म्हणजे वायू, वायू माहिती आहे काय, हवा असते लक्षात घ्या. आपण जे जीवन जगतो ऑक्सिजन मध्ये वायू असतो तो. नंतर मरुत, मारुती म्हणजे काय असतो वारा, त्यांनाच पवन म्हटलं जातं, म्हणून मरुत सुद्धा या ठिकाणी दिलेला लक्षात असं. अशा प्रकारे जोडून काय करत लक्षात ठेवत चला, 100% तुम्हाला फायदा होईल.
12 पिंपळावरचा मुंजा या ठिकाणी योग्य म्हण विचारले. काय विचारले? योग्य तुम्हाला म्हण या ठिकाणी विचारले, लक्षात घ्या. 12 पिंपळावरचा मुंजा म्हणजे काय ठिकाणी बघा, 12 भानगडीत अडकलेला, नंतर एका जागी स्थिर न राहणारा, अनेक कामे हाती घेऊन एकही काम व्यवस्थित न करणारा आणि काय अनुभवी माणूस. कुठल्याही ठिकाणी बघा 12 पिंपळावरचा मुंजा या ठिकाणी योग्य म्हण कुठला येईल? एका जागी स्थिर न राहणार. बघा मुंजा पिक्चर आताच रिसेंटली आला, लक्षात घ्या. तो झाडावर चढतो, इकडं तिकडं कुठे बी भटकत असतो. मुंजा कोणी नसेल तर आत्ताच तुम्ही काय करा, नेटला टाकून बघा का मुंजा तुम्हाला लगेच मुंजा पिक्चर आहे, लक्षात घ्या. तो काय करतो, बाळा पिंपळाचा मुंजा कुठे पिंपळा झाडावर असतो म्हणजे तो थोडक्यात त्यांना म्हणायचं कुठे भटकत राहतो तो, एका ह्याच्यावर राहत नाही. गुगलला सर्च करून बघा म्हटलंच तर मुंजा पिक्चर आता रिसेंटली झालता मध्ये. बाळा काय 12 पिंपळावरचा मुंजा म्हणजे एका जागी स्थिर न राहणारा असं म्हणतात त्याला. पाहिजे पुढं खालीलपैकी विसंगत शब्द ओळखा विचारला. काय? अंबर, ग्रह, गगन आणि नभ. कुठला आहे तुमचा? ग्रह म्हणजे तारे असतात, ते येणार नाही, तारे असतात. आकाश म्हणजे काय तिकडे तुमचे बाकीचे येतात. कुठले आहेत आकाशमध्ये? अंबर, गगन आणि नभ या ठिकाणी तुमचे येईल. विसंगत म्हणजे वेगळा ओळखा असं विचारलं त्यांनी. आकाश म्हणजे या ठिकाणी बघा आभाळ आलं तुमचं, गगन असं सुद्धा म्हणतात आकाशला, आकाशलाच अंबर असं म्हणतात, आकाशलाच नभ असे म्हणतात, आकाशला त्योग असं सुद्धा म्हणतात, लक्षात घ्या. आकाशला तारांगण असं म्हणतात, ते जोडलेलं आहे डॅश करून तारांगण. आकाशला काय ठिकाणी म्हणतात? खग सुद्धा म्हणतात, व्योम सुद्धा कोणाला म्हणतात? आकाशला असं म्हणतात, लक्षात घ्या. पुढं ग्रह म्हणजे बघा या ठिकाणी आपलं काय एखादं म्हणतात तुझा त्या गोष्टी त्या दृष्टिकोन एखाद्या गोष्टी तू बघतोय त्याचा तुझा बघण्याचा काय ग्रह आहे त्या ठिकाणी, तुमचं मत काय, बरोबर, त्याचं मत काय, ग्रह काय, त्याला दुसरं काय म्हणतात, तुझी कल्पना, तुझे विचार काय त्या दृष्टिकोनातून बघतोय. समजा पोलीस भरती करतोय, तुझी काय कल्पना आहे, काय नवीन विचार आहेत. म्हणजे आकाशातील तारे सुद्धा या ठिकाणी आपण काय ग्रह म्हणतो, बुध, गुरु, शुक्र, शनी, युरेनस, नेपच्यून असे वेगवेगळे आहेत, लक्षात या ठिकाणी. या ठिकाणी अजून या ठिकाणी काय दिले आपण शब्दसमूह या ठिकाणी घेतले, शब्दसमूह तुम्हाला या ठिकाणी विचारतात. खालील शब्दाकरिता पर्यायी उत्तरापैकी योग्य शब्दसमूह ओळखा विचारला त्यांनी. बघा अंगतुक म्हणजे काय असते? अंगतुक म्हणजे काय? आधीच जन्मलेला, तिथीवार ठरवून आलेला, नंतर काय मागून जन्मलेला, अग्रज आणि काय असं असतं. पुढं मागून जन्मलेला, नंतर काय तिथीवार ठरवता न आलेला म्हणजे काय झालं बघा ठिकाणी, म्हणजे कुठलाही तिथीवार न ठरवता आलेला म्हणजे काय चौथा ऑप्शन तुमचा बरोबर असेल. म्हणजे काय अंगतुक म्हणजे काय असेल, तिथीवार न ठरवता आलेला असतो, लक्षात घ्या. बा आधी जन्मलेला म्हणजे कुठलाही तुमचा अग्रज येईल, लक्षात, अग्रज, आणि मागून जन्मलेला म्हणजे कुठलाही अनुज या ठिकाणी उत्तर तुमचे येईल. तिथीवार न ठरवून आलेला कुठला अंगतुक येईल, लक्षात घ्या ठिकाणी.
आणि कुठला जे काय तिथीवार ठरवून आलेला असतो तो कुठला असतो? बरोबर, पाहुणा असतो, बरोबर. कुठला कोण असतो बा ठिकाणी मला ते कमेंटमध्ये तुम्ही नक्की त्या सांगा, तुमच्या अभ्यासासाठी राहील. तिथीवार ठरवून आलेला कोण असतो, न ठरवून आलेला आगंतुक असतो. तर पाणी सोडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? पाणी सोडणे, पहिला ऑप्शन बघा ठिकाणी त्याग करणे, दुसरा कोडी फोडणे, तिसरा शेतीला पाणी देणे आणि चौथा इतरांना मदत करणे. पाणी सोडणे म्हणजे काय? ते सोडून देणे. अशाच काय पाणी सोडणे म्हणजे त्या ठिकाणी त्याग ते करणे, त्या गोष्टीचा त्याग करणे. कोडी फोडणे म्हणजे काय ठिकाणी असतं बघा, वेढा तोडून बाहेर पडणे. कोडी म्हणजे कारण कोडं घातलेलं असतं आपल्याला, आपण कोडं सोडवतो, ते काय कोडं म्हणतो, तो कोडं सोडव म्हणतो, म्हणजे काय तो वेढा तोडून आपण काय बाहेर पडतो, कुठं तर मार्ग असतो ना बाहेर निघ म्हणतो तो कोडं सोडून बाहेर सुरुवात करतो आणि एंड कुठं तर होत असतो त्याचा, त्या पद्धतीने. पुढे पहा ठिकाणी पुढे दिलेल्या वाक्यात योग्य वाक्यप्रचाराचा उपयोग करा. यशने काय म्हणते, यशने आहाराकडे दुर्लक्ष केल्यामुळे तो वारंवार आजारी पडत होता. पुढे पाणी कानडोळा करणे, पोटात शिरणे, अंग धरणे, हाय काय हाय खाणे. बा काय तुमच्या ठिकाणी कानाडोळा करणे म्हणजे ठिकाणी काय दुर्लक्ष करणे असं होईल लक्षात घ्या. ठिकाणी तुमचं उत्तर 1 नंबर असेल. कानाडोळा करणे म्हणजे ठिकाणी काय असेल, दुर्लक्ष करणे असेल. दुसरा पोटात शिरणे म्हणजे काय ठिकाणी मर्जी संपादन करणे असेल. तिसरा बघा ठिकाणी अंग धरणे म्हणजे काय असेल, बाळसे घेणे. अंग धरणे म्हणजे काय ठिकाणी बाळसे घेणे असतं लक्षात घ्या. चौथं बघा ठिकाणी हाय खाणे म्हणजे काय खाणे आहे, धास्ती घेणे. हाय खाणे म्हणजे काय ठिकाणी धास्ती खाणे लक्षात घ्या ठिकाणी. या ठिकाणी बघा भार्या या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. भार्या या शब्दाचा समानार्थी शब्द कुठला आहे? सुकांता, पत्नी, भ्रतार, नंतर नवरा. कुठले भार्याच काय ठिकाणी पत्नी येईल लक्षात. काय भार्याच्या ठिकाणी काय पत्नी येईल लक्षात घ्या ठिकाणी. पुढचं बघा ठिकाणी भार्या, भार्या म्हणजे काय ठिकाणी येईल बघा, भार्याच काय ठिकाणी कांता, जया, नंतर काही ठिकाणी पत्नी, कलत्र. कलत्र शब्द सुद्धा अत्यंत महत्वाचा आहे लक्षात येईल. कलत्र नंतर सहचरणी असते, काय असते सहचरणी असे सुद्धा ठिकाणी काय पत्नीला म्हणतात लक्षात घ्या. कुठलं कांता, जया, पत्नी, कलत्र आणि सहचरणी सुद्धा असे भार्याला म्हणतात. भार्या म्हणजे पत्नी येते लक्षात घ्या. शब्द समानार्थी आहेत. नेक्स्ट नवऱ्याला बघा ठिकाणी काय म्हणतात पती. कांत महत्वाचा आहे, काय कांत शब्द महत्वाचा आहे, कधी कांता सुद्धा देतील काय कांत, नवरा म्हणजे कांत. भार्या म्हणजे काय ठिकाणी नवरा असतो. भ्रतार म्हणजे या ठिकाणी काय नवरा झाला लक्षात, त्या हा तुमचा चुकला होता. नंतर धनी सुद्धा म्हणतात, नंतर मालक सुद्धा म्हणतात. हे शब्द आपल्याला राहतात लक्षात. पुढचं बघा ठिकाणी भार्या म्हटलं जेव्हा काना लागतो ना त्यावेळेस काय ते स्त्रीसाठी येतं लक्षात घ्या, ती काय पत्नी असते लक्षात घ्या. काना लागतो भार्या, आणि भार्या नुसतं आलं तर नवरा असतो लक्षात घ्या. काय असतो भार्या म्हणजे नवरा या ठिकाणी असतो लक्षात घ्या. जेव्हा कांत येतो ना लक्षात घ्या, इथं कांत सिंगल येतो तेव्हा पुरुष असतो म्हणजे नवरा असतो. इथं काना लागलेला इथं सुद्धा बा, जसं भार्याला काना लागला तसं कांताला सुद्धा या ठिकाणी काना आहे बरोबर एक्स्ट्रा, त्यावेळेस ते पत्नी असते लक्षात घ्या. एक्स्ट्रा काना जो असतो त्याला काय म्हणतात? पत्नी असं म्हणतात. आणि जे सिंगल असतात ते पुरुष असतात, लक्षात घ्या. कांत, भार्य, लक्षात. या ठिकाणी हे थोडी ट्रिक आहेत, लक्षात ठेवा या ठिकाणी शॉर्ट ट्रिक. पुढे या ठिकाणी या उत्कर्ष या शब्दासाठी समानार्थी शब्द ओळखा. उत्कर्ष या शब्दासाठी समानार्थी बघा, अभ्युदय, अपमान, उदय आणि काय कमाल. कुठले येईल तुमचं उत्कर्षासाठी कुठलं येईल ठिकाणी? अभ्युदय या ठिकाणी येईल, लक्षात ठिकाणी. नंतर कमाल म्हणजे काय येईल? जास्त किंवा सर्वात उंच असं येईल, लक्षात घ्या. तिसरा भाग या ठिकाणी अपमान आणि मान भंग असं येईल तिसऱ्याला. नंतर उदय म्हणजे काय ठिकाणी बघा, उदय एखाद्या गोष्टी उदय झाल्या, बरोबर या ठिकाणी विकास झालेला असतो एखाद्या गोष्टीचा उदय असं म्हणतो आपण, लक्षात. तर चला पुढे बघा अजून जागृत या शब्दाचा योग्य विरोधार्थी शब्द ओळखा. जागृत शब्दा विरोधार्थी शब्द कुठला आहे? निर्भय, निद्रिस्त, नंतर सजग, नंतर काय निष्काळजी, असे वेगवेगळे काय ठिकाणी चार शब्द दिलेत. जागृत म्हणजे काय असते या ठिकाणी विरोधार्थी शब्द दिला आहे कुठला? निद्रिस्त या ठिकाणी त्या शब्द असेल, लक्षात घ्या. पुढे भय म्हणजे काय असते? निर्भय. काळजी म्हणजे काय ठिकाणी बघा, काळजी म्हणजे निष्काळजी असे शब्द आहेत समानार्थी, म्हणजे विरोधार्थी शब्द. बा गंभीर शब्दाचा विरोधार्थी शब्द बघा ठिकाणी अवखळ, वाचाळ, चपळ, नंतर लबाड असे चार शब्द तुम्हाला या ठिकाणी दिलेत. तर गंभीर म्हणजे कुठला असे विरोधार्थी? अवखळ. कुठला अवखळ तुमचं येईल लक्षात, गंभीरला अवखळ. नंतर चपळला काय असतं? चपळ एकदा असतो ना, चाणाक्ष चपळ असं म्हणतो आपण एखादा. आणि सुस्त मंद, कितीतरी चांगलं हालत नाही, मंद आहे म्हणतो आपण असं, ठीक आहे, सुस्त मंद आहे असं. बघा लबाड नंतर काय खरे, लबाड आणि खरे असे शब्द तुम्हाला या ठिकाणी येतील. बघा पुढे या ठिकाणी अजून म्हणा या ठिकाणी बघा, या ठिकाणी विना तक्रार छळ सहन करणे हा अर्थ असलेली म्हण ओळखा विचारले त्यांनी. देवा तारी त्याला, देव तारी त्याला कोण मारे, नंतर तोंड दाबून बुक्याचा मार खाणे, टाकेचे घाव सोसल्या वाचून देव पण येत नाही. नेक्स्ट बघा, फासा पडेल तो डाव, राजा बोलेल तो न्याय. बघा विना तक्रार छळ सहन करणे म्हणजे काय करणे? तोंड दाबून बुक्याचा मार खाणे, लक्षात. 2 नंबर उत्तर तुमच्या ठिकाणी बरोबर असेल. तर तिसरा बघा या ठिकाणी खालचे एक्सप्लेनेशन बघा, तोंड दाबून बुक्याचा मार म्हणजे काय? विना तक्रार काय करणे? छळ सहन करणे. दुसरा बघा, देवतारी त्याला कोण मारे म्हणजे देवाची कृपा असल्यावर कोणी वाईट करू शकत नाही, लक्षात येतील. तिसरा पहा ठिकाणी टाकीचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही. त्यात काय श्रम केल्याशिवाय मोठेपण प्राप्त होत नाही. टाकीचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही म्हणजे काय? श्रम केल्याशिवाय म्हणजे तुम्ही कष्ट केल्याशिवाय तुम्हाला एका ठिकाणी मोठेपणा प्राप्त होणार नाही. तर तुम्ही आज भरतीचं तुम्ही आज चांगल्या प्रकारे ग्राउंड केला असेल, किती त्रास होतो तरी तुम्ही ग्राउंड केला असेल, नंतर लीग चांगल्या प्रकारे जर तुम्ही स्टडी जीकेचा कुठला म्हणा मराठीचं कुठलं गणिता चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस केली, ठीक आहे, तर ते तुम्हाला काय म्हणतात ठिकाणी टाकीचं घाव सोसल्याशिवाय तुम्हाला देव पण येत नाही म्हणजे काय मोठेपणा प्राप्त होणार नाही तुम्हाला, लक्षात घ्या. कोणी तुम्हाला विचारणार नाही जर तुम्ही चांगले वर्दी नसेल काय नसेल तुमच्यापाशी, त्याचा अर्थ या ठिकाणी असेल, लक्षात घ्या. पुढे पहा ठिकाणी फासा पडेल तो डाव, राजा बोलेल तो न्याय, लक्षात घ्या. म्हणजे काय राजाने दिलेला न्याय चुकीचा असेल तरी तो मानावाच लागतो, बरोबर असेल तोही मानावाच लागतो, नाही म्हणून चालत नाही राजासाठी. म्हणून फासा पडेल तो डाव, राजा बोलेल तो न्याय.
बघा ठीक आहे. सरकारी यंत्रणा प्रत्यक्ष काम न करता फक्त लेखनात शूरपणा दाखवतात. या वाक्यासाठी योग्य वाक्यप्रचार ओळखा. म्हणजे काय, कागदी घोडे नाचवणे असं असतं लक्षात. केसांनी गळा कापणे येणार नाही, गुण उधळणे येणार नाही. पुढे पहा ठिकाणी कागदी घोडे नाचवणे म्हणजे काय, लेखनात काय शूरपणा दाखवणे. नेक्स्ट, केसाने गळा कापणे म्हणजे काय असेल, विश्वासघात करणे. लक्षात, एखाद्याच काय विश्वासघात करणे. नेक्स्ट, जीवाची उलाढाल होणे म्हणजे काय, खूप भीती वाटणे. काय, खूप भीती वाटणे. नेक्स्ट, गुण उधळणे म्हणजे काय ठिकाणी काय, दुर्गुण दाखवणे. गुण उधळतो म्हणतात, तुझं काय गुण उधळायला लागला, दुर्गुण दाखवायला लागला, वाईट गुण दाखवायला लागला स्वतःच, असं म्हणतो आपण, लक्षात घ्या. तर असं सुद्धा तुम्हाला एक प्रश्न विचारते, जसं आपण मागे सांगितलं होतं, गरज सरो आणि काय ठिकाणी साहेब मरो, वैद्य मरो, प्रगती करो, बैल मरो. त्यामुळे म्हणी सुद्धा वाक्यप्रचार व्यवस्थित वाचत चला. गरज सरो आणि काय वैद्य मरो असं असतं. गरज संपली की दुर्लक्ष करणे. पुढे पहा ठिकाणी सुंदर शब्दाचा खालीपैकी कोणता समानार्थी शब्द नाही असं विचारलं बा. सुंदरला कुठला असतो समानार्थी नाही असं विचारलं, काय नाही. प्रश्न व्यवस्थित वाचत चला. कोमल, मनोहर, रमणीय आणि काय सुरेख, कुठला असेल तुमचा? कोमल या ठिकाणी नसेल, कुठलाही बाकीचे येतात लक्षात. मग तुमचं उत्तर नाही असं विचारलं, त्यामुळे कोमल येईल तुमचं उत्तर येईल पहिले एक नंबरचं. सुंदरला कुठले मनोहर दिसतो, रमणीय, मग सुंदर, हे काय समानार्थी शब्द आहेत लक्षात घ्या सुंदरचे, मनोहर, रमणीय, सुरेख. आणि कोमलच काय ते एकदम नाजूक असतात, मऊ असतात, मृदू, नंतर काय कोवळे, कवळे, ठीक आहे, कोमल आहेत लक्षात घ्या. पुढे पहा ठिकाणी मनमुराद या शब्दाचा खाली कोणता योग्य अर्थ? मनमुराद म्हणजे काय ठिकाणी मनसोक्त जीवन जगणार, मनमुराद मनाला जसं वाटेल तसंच जगणारा म्हणजे मनमुराद, मनमुराद मनसोक्त. बा मनकवडा म्हणजे काय, मनातले ओळखणार, काय मनातले ओळखणार असतो लक्षात. हमखास म्हणजे काय असते, पक्के असते लक्षात घ्या. हमखास म्हणजे पक्के. दुर्मिळ म्हणजे काय असते, कधीतरी आढळणार असते, कधीतरी दुर्मिळ दिसणारी गोष्ट, क्वचितच भेटणारी व्यक्ती असं सुद्धा आपण म्हणतो त्याला. बा पुढं अक्षयमध्ये एक काय गुण लपलेला, गुण म्हणजे कुठला असतो, विरोधार्थी शब्द ओळखलाय तुम्हाला ओळखा कुठला आहे गुण म्हणजे काय असतं, त्याला अवगुण सुद्धा असं म्हणतो लक्षात, गुणलाच अवगुण म्हणतो. पुढे पहा ठिकाणी गुण अवगुण, सगुण म्हणजे निर्गुण दुर्गुण असो. बेईमान म्हणजे काय असतो, इमान असतो, इमानदारीने राहणार आणि बेईमानी वागणार असं असतात. पुढे पहा ठिकाणी वाक्यप्रचार. कणिक तिमणे म्हणजे काय ठिकाणी असतं बघा, खूप मार देणे, काय असतो, खूप मार देणे असतो लक्षात. असं जर तुम्हाला विचारलं तर एलिमिनेशन टेक्निक वापरत चला, जास्त लय विचार करायचा नाही. बा एला 4 या ठिकाणी बघा कुठं दिसतं, एला 4 या ठिकाणी आहे पहिल्या, दुसऱ्यात आहे का एला 4 नाही, दुसरा ऑप्शन गेला, एला 4 आहे का नाही, दुसरा गेला. आता पुढे अजून बघा खडे फोडणे म्हणजे काय असतं, एखादी आपण दोष देतो, काय करतो, खडे फोडणे म्हणजे या ठिकाणी दोष देणे असेल. बी ला कुठं आहे 3, बरोबर 3, तर 1 नंबर तुमच्या ठिकाणी उत्तर बरोबर असेल. बाकी जास्त किती घरी आल्यानंतर बघायचं नंतर, कारण आपण नंतर आपल्याला मॅथ्स आणि तुमचं जे बाकीचे जे क्वेश्चन असतात बुद्धिमत्ता सुद्धा क्वेश्चन पर्यंत पोहोचायचं असतं. जुने विद्यार्थ्यांना टाइम मॅनेजमेंट चांगल्या प्रकारे होतच, पण नवीन जे विद्यार्थी आहेत त्यांनी असं एलिमिनेशन टेक्निक वापरा, एमपीएससी मध्ये अशी वापरली जाते. आम्ही अभ्यास करताना एक प्रकारे अशा गोष्टी वापरतो त्या ठिकाणी. बघा पुढे बघा ठिकाणी कणिक तिमणे म्हणजे काय असे मार देणे असतं लक्षात घ्या. खडे फोडणे म्हणजे काय दोष देतो. चंग बांधणे म्हणजे काय एखादा निश्चय करतो, यावर्षी काय जरी झालं तर चंग बांधायचा आणि निश्चय करायचा की यावर्षी पोलीस भरती आपण पास व्हायची, चांगल्या प्रकारे ग्राउंड करायचं, चांगल्या प्रकारे काय करायचं अभ्यास करायचाच, लक्षात घ्या. ठिकाणी कूच करणे म्हणजे काय ठिकाणी वाटचाल करणे, कूच करणे म्हणजे त्या दिशेने आपण वाटचाल करतो असं झालं.
दात खिळी बसणे वाक्यप्रचार विचारलाय. दात खिळी बसणे म्हणजे काय? दातात खिळा ठोकणे असं होतं का? काहीतरी विचारतात. बा बोलती बंद होणे काय? दात खिळी बसणे काय बोलती बंद झाली का? आता म्हणा दात खिळी बसली काय, बोल की आता काय झालं असं आपण म्हणतो, म्हणजे कुठलं बोलती बंद होणे. बा दाताची शस्त्रक्रिया येणार नाही. आनंद वाटणे, दात खिळी बसले आनंद वाटेल का कोणाला? नाही. दात खिळी म्हणजे काय? बोलती बंद होणे. लक्षात. खाली विरुद्ध अर्थाच्या शब्द जोड्या दिल्या, त्यातील काय विचारले? त्यातील जोडी चुकीची ओळखा म्हणून म्हणजे विसंगत सुद्धा असं विचारतील किंवा चुकीचे म्हणून. बघा ऊन सावली बरोबर आहे, न्याय अन्याय बरोबर आहे, आत खोल असतं का? आत म्हणजे बाहेर असतं, खोल नसतं, आत म्हणजे बाहेर असतं. तुमचं 3 नंबर येते का उत्तर असेल. सुख दुःख बरोबर आहे, ऊन सावली न्याय अन्याय सुख दुःख आत बाहेर खोल आणि उथळ असतं, लक्षात घ्या. अत्यंत जे काय महत्वाचा प्रश्न संग्रह होता आपण या ठिकाणी घेतलेला आहे. भाग 1 2 3 सुद्धा या ठिकाणी लवकरच येतील, लक्षात घ्या. आणि जे काही ग्रामरचे भाग आहे समास प्रयोग ते सुद्धा लवकरच चॅनल या ठिकाणी अत्यंत शॉर्ट ट्रिक मध्ये या ठिकाणी काही चॅनलला सुद्धा लवकर अपलोड या ठिकाणी होतील. त्यामुळे ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब चॅनल करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जे आपण व्हिडिओ आहेत ते टाकताच तुम्हाला या ठिकाणी चांगल्या प्रकारे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल जातील, लक्षात घ्या. आणि जीकेचे लेक्चर सुद्धा आहेत, आपण काही लेक्चर त्या ठिकाणी चॅनलला ऍड केलेलेच आहेत, लक्षात घ्या. अजून सुद्धा याच्या प्रकार चांगल्या प्रकारे या ठिकाणी लेक्चर ऍड तुम्हाला होतील. 100% तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीसाठी याचा 100% फायदा होईल म्हणजे होईलच, लक्षात घ्या. या ठिकाणी स्टेप बाय स्टेप तुमची प्रोसेस या ठिकाणी आपण करून चांगल्या प्रकारे घेऊच, लक्षात घ्या. Thank you.